मुके मलकापूर बुलढाणा येथून आज आपण अशा शेतकऱ्याच्या बांधावर आलेलो आहे की फक्त दोन शेत आणि मधात बांधायचं आहे आणि एका शेतात आपण हरभऱ्याला जे आहे ते बीज प्रक्रिया केलेली आहे आणि दुसऱ्या शेतात त्यांना बीज प्रक्रिया केलेली आहे, पण आपण जे शेतकऱ्यांना सजेस्ट करतो ते त्यांना वापरलेलं नाही. तर याच्या म्हणजे याच्या पुढची जी माहिती आहे ते आपण शेतकऱ्या तोंडून ऐकून घेणार. तर नाव सांगा तुमचं.
माझं नाव गोपाल अरुण शिंदे, राहणार काळेगाव, पोस्ट हसवा, तालुका मलकापूर, जिल्हा बुलढाणा.
धन्यवाद. तर तुम्ही हा हरभरा जवळजवळ पेरून किती दिवस झाले?
तरी त्याला एक महिना झाला असेल.
एक महिना झाला मित्र. तर तुम्ही या हरभराले पेरते वेळेस याले बीज प्रक्रिया कशाची केली होती?
मल्टीप्लायझरची केली, दो दोन पुळ्या वापरल्या,
मल्टी किती बॅगले?
त्या चार बॅगले.
पाहू शकता मित्र, चार बॅगला भाऊंनी दोन मल्टीप्लायरच्या पुड्यांची बीज प्रक्रिया केलेली आहे. आणि बीज प्रक्रिया केल्यानंतर काय बदल झाले थोडक्यात कॅमेरामॅन थोडेसे पुढे आम्ही दाखवतो बदल काय आहे. तर आपण पाहू शकता की बीज प्रक्रिया केल्यानंतर हे जे झाडाची ग्रीनरी आहे, ग्रीनरी तर हिरवीच आहे, पण पानाची जी साईज आहे पानाची साईज एकदम रुंद आहे आणि फुटवे देखील जबरदस्त निघत आहे. हा बदल आहे मित्रांनो फक्त मल्टीप्लायरच्या बीज प्रक्रियेचा. आणि कुठेही तुम्हाला याच्यात मर उबळ असं कुठेही दिसणार नाही. क्वालिटीत एक नंबर पीक आहे आणि हा बदल फक्त मी सांगू शकतो निश्चितच मल्टीप्लायरमुळे आहे. तर गोपाल इकडे तर पाहू शकता. आणि दुसरा बदल मी दाखवतो, याच्याच बाजूनं फक्त बांध मधात आहे आणि बांधाच्या पलीकडे एक शेत आहे, एकाच दिवशी लागवड आहे. आता त्याच्यातून ऐकून घेऊ आपण. हा हरभरा आणि तुमचा जो हरभरा आपण पाहिला हा मंदात फक्त बांध दाखवा, बांध दाखवा भाऊ. तुम्ही पाहू शकता मंदात फक्त बांध आहे, वरच्या बाजूला मल्टीप्लायरची बीज प्रक्रिया केलेली आहे आणि खाली जे आपण रान पाहू शकता म्हणजे जे यांच्या शेजारीचा विजय काटे यांचाच आहे, पण बियाणं तुम्ही आणि यांनी लागवड केलेलं बियाणं एकच आहे का?
एकाचा एकाच दिवशी आणला आम्ही, महाबीजचा आणलेला आहे.
आणलेलं आहे आणि एकाच दिवशी लागवड आहे.
हां, एकाच दिवशी लागवड, एकाच दिवशी पाणी बी द्यायला.
पाणी व्यवस्थापन, खत
खत दोघांनी टाकेल नाही आम्ही ना.
दोघांना टाकलेलं नाही.
नाही.
मग पाहू शकता मित्रांनो, एकाच दिवशी लागवड केलेली आहे आणि एकच बियाणं आहे आणि शेतात फक्त दोघांच्या मधात बांध आहे. आणि याची तुम्ही क्वालिटी पाहू शकता, म्हणजे यांना मल्टीप्लायरची बीज प्रक्रिया केलेली नाही आणि जो आपण आधी दाखवला तो मल्टीप्लायरची बीज प्रक्रिया केली. आपण पाहू शकता झाडही डेव्हलप झालेलं नाही, फुटवेही नाही, ग्रीनरी नाही आणि हरभरा एकदम असा भुरका भुरका दिसत आहे. तर मित्रांनो म्हणू शकता पुन्हा एकदा मल्टीप्लायरचे जबरदस्त रिझल्ट. आपण देखील निश्चित एक वेळा मल्टीप्लायरचा वापर करावा. आपण माझी संपर्क करू शकता. विठ्ठल मुके, मोबाईल नंबर आहे शहाण्णव शून्य चार पंच्याण्णव एकोणसत्तर पंच्याण्णव. धन्यवाद.